चुलीवर करायला बसली तरी पण त्याच्यावर झालं का झालं का झालं का.
काय करले अर्चना?
खिचडी भात टाकलाय, दिसा नाही का तुम्हाला?
खिचडी भात टाकलास आणि त्या टोपाला तर कुठं जाळ दिसा नाही खालून.
हा आहे ना.
कुठं आहे बघ बरं एकदा. का असा टोप ठुलास?
अहो हे काय आदान टाकलंय सगळं हे.
अरे अरे अरे, मग जाळ कुठे त्याचा?
गॅस बघू बरं चालू करून संपलाय का काय गॅस?
शाबास, गॅस संपलाय लागली ते ठेवायला. अरे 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 अरे,
अरे देवा, खरंच गॅस संपलाय ना.
मग आता ते सगळं टाकलेलं कसं होईल ते शिजून?
आता चूल पेटावं लागेल बाहेर.
अरे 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 अरे, पाऊस चालू बाहेर कशी चूल पेटते आता?
तुम्ही पेटून द्या ना.
मी आले होते बाई चहा प्यायला, म्हणलं चला चहा प्यायला जावा.
आता काय चहा प्यायला आली, समजा गॅस संपला.
जा पेटवा चूल, मी कुठे बाहेर.
मग करा चुलीवर चहा.
चहा चुलीवर नाही होत.
आता चहा नाही आता होत चुलीवर, आता ते भातच करायला लागेल चुलीवर ना रे.
करा कसा येडा वाकडा.
खरं संपला? दाखव बरं ते टोप काढून.
हा ना.
तो काही विश्वास नाही
गॅसच संपला.
बाबा, काहीच लागा नाही, ते नुसतं लागून बंद व्हायला.
आणि हे इथं कॉक बी चालूच आहे.
क्वाक दिसतोय चालू देव.
हा मग हे एवढूसा बाटला किती दिवस जाणार आहे?
अरे बाबा, काय करावं त्या बाटल्याला, पैसे नाहीत ना.
घेता येत नाही का मोठा? पैसे असल्यावर बी घेत नाहीत.
बरं आता घेऊ बरं पैसे आल्यावर.
घ्या
घ्या करा तुम्हाला.
पेटवा लवकर चूल.
अरे बाबा, पाऊस पडायला लागलाय वरून आणि पेटवा लवकर चूल.
काय करू मग पाऊस पडायला तर?
तू पेटवायची ना चूल, मला सांगायची पेटवायला चूल.
मग मला नाही येत. मग तुम्हाला माहिती आहे माझ्या बोटावर कसं.
आमचा आता संपलाय गॅस, आता कधी येतो काय माहिती. दुकानवाल्याने आणलंच नाही, ते मला थोडं दुपारी येईल.
बरं जाऊ द्या, भात शिजून घ्यायला काय नाही लय टाइम लागत.
आता चल बघू, आता चुलीवर शिजवू भात, काय करावं मग आता. नातेवाईक खाई जवळपास, पण कसं आहे कोणी कोणाच्या कामी येत नाही, मा इथंच राहते माई. पण भात शिजू द्याय ना मला,
तुम्हाला कसं कोण देईन हो करून?
भात शिजू द्यायचा ना नुसता एक दिवस भात शिजू द्यायला तर.
तुम्ही द्या ना अजून, तुम्ही द्या ना बाटल्या अजून तुमचे स्वयंपाक करायला.
बघा ना इकडं
त्याच्यानेच मी बी बाटले द्याय नाही आता.
मला भात पण नाही शिजू द्यायला. वापस पाठवलं माझ्या बायकोला ते टोप घेऊन तिकडून घरून, म्हणजे तिकडंच कसं बी खा पावसा पाण्यात, आम्हाला काय नका सांगू. हे आता तुमच्या समोर बघा चूल पेटवली आता मस्त पा चूल याच्यावर भात. आता काय करावं, पाणी यायला लागलंय इकडून, काय माहिती पाऊस यायला लागला. काल नवीन आम्ही काल छत्री लावली नवीन, पाऊस यायलाय.
बघा कसा पाऊस आहे. काल ही छत्री लावली नवीन. छत्री म्हणजे डी टू एच चं कनेक्शन नवीन लावलेलं आहे, कारण आमचे चॅनल दिसत नव्हतं ना त्याच्यामुळे. पेटवली आहे आता मी हे आधार टाकलेलं ते तांदूळासाठी ते आता बाहेर घेऊन जाते. आता लय कटाळा आलाय, कसं पावसात करावा काय नाही बाई. गरम आहे काही? गरम आहे ना.
दमाने ठेव टोप, बसती का बघ.
अय बस.
अहो थांबा ना, खटकायला ते आधी. लय ताण आहे ह्या संसाराचा. बाटला नाही, बाटला संपला.
अरे येईन ना आता, पाऊस चालू बाहेर म्हणून नाही आणला.
आता कसं करावं या पावसा पाण्यात?
आता गेलतो त्या दुकानावर, ते म्हणला बाबा आता आला नाही, थोड्या वेळाने येईन, दुपारच्या नंतर येईन.
तो पाणी बसता नाही पडला तर काही खरंच नाही.
बाबा बाबा कशी दिसाली बघा ना सोयाबीन बिबीन आ, मस्त.
मस्त आता झणझणीत खिचडी भात होणार आहे.
आता चुलीवरली चव आहे आता. इडीस का काय तू?
अहो पण हे बसलं नाही ना नीट, तुम्हाला बसवता येते का?
बसला बसला हलू नको, नाही तर पडायचं सगळंच. बसा लागलं उपाशी दिवसभर बाबा.
हे खाली पडलं ना,
हलवू नको लाकडं बिकडं.
पण लाकडं जर खाली पडले तर नाही पडणार.
अरे बाबा ते जाळी ठेवी ना आपल्याकडे, जाळी नाही का?
काय नाही.
अरे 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 कसं करायला लागली बाबा. अजून तांदूळ आले वाटतं टाकायचे तुझे.
हा तांदूळ राहिले तर आता याला आदान आलं ना तर पटकन तांदूळ धुवून टाकते.
हा
मिरच्या काढल्या वाटतं तळायला मी खायला.
मग काय झालं?
करावं आता हे पाणी बघा ना, हे कसं राड आहे.
हा
भाताला उकळी फुटली. आता मी घेते तांदूळ टाकून खिचडी भाताचा आदान मध्ये
अरे झाला का नाही भात?
टाकला आताशी.
कवा व्हायचा बाबा चुलीवर भात?
हा होतंय लवकर. आता मी भातच झाकते.
हा कधी झाकती झाकण, कधी होईन भात? काय फजिती जीवाची. पण आता संपत होतं का बाटल्याला
जीवाची फजिती नाही, लय फजिती आहे.
मग? हा
बाटला संपला, हे संपलं, ते संपलं.
तर चला बघू आता भात झाल्यावर चुलीवरला अर्चनाचा भात.
परत पाहिजे होती अशी बसला.
अरे झाला का नाही तो भात?
आ होऊ तरी द्या ना.
अरे कधी होईन मग, भूक लागली ना
काय घाय सुट्टी खाल्लंय सकाळी तरी बी
बाबा. कधी खाल्ले मी सकाळी? आता साबुदाणा खाल्ला माणूस ता.
खाल्लं नाही का तुम्ही सकाळी? मग ते तरी पोटाला आधार झालाय. आता टाकला होता तुमच्या देखत, गॅस संपला का मी काय करू?
अरे आता गॅस काय करावं त्या गॅसला? आता थोड्या वेळाने येतो बोललाय तेव्हा. आता म्हणलं भात, आता भूक लागली मग काय उपाशी बसायचं?
मग आता शिजतोय ना चुलीवर बी.
एवढी एवढी मस्त चूल आहे त्या दारात, काय टेन्शन आहे मस्त.
मग उपाशी कोण म्हणते बसा व्हायला लागलाय ना. लय दारात चूल आहे, खाली बघा ना पाणी दाखवा ना खालचं.
मग खाली पाणी ते काय दिसायला लागलंय? आता पाऊस पडायला लागला, त्याला काय करावं आपण? पावसाने आताच यायचं होतं का पावसाला?
होत आहे अजून दहा पाच मिनिटं थांबा, मग होत आहे लगेच.
कधी होणार आहे भात? भूक लागली इकडे, पोटात कावळे वाटायला लागले बाबा जोरा जोरात.
हा तर काहीतरी बघत बसत टीव्ही.
टीव्ही बीव्ही काय बघू रे, भूक लागली लय.
मग पटकन उठावा तटकन आणि बाटला घेऊन यावा.
गेल तर बाटला आणायला, ते बाटल्यावाला म्हणलं आता थोड्या वेळाने येणार आहे.
थोड्या वेळाने एकच बाटल्यावाला आहे का?
हा
हा ना, त्या साईडला एक आहे, ह्या साईडला एक आहे. आपलं जवळ जायचं आणि विचारायचं बाटला आहे का, नाही म्हणलं की घरी ये.
मग एवढं लांब कोण जा आता? डिग्याला कवा जाऊ मी?
मग नाही जायचं तर शांत बसायचं, जेव्हा होईल तेव्हा खायचं.
अरे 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 अवघडच आहे बाबा.
अवघडच आहे बाबा. एक तर पाऊस पडायला आहे, पोट आहे का काय आहे तुमचं? भात जाते.
बाबा किती पाऊस आहे, किती हवा सुटली बघा इकडं. खूप पाऊस आहे. कुठे कुठे पाऊस आहे कमेंट करून सांगा पटापट. ये लय पाऊस यायलाय बाबा.
हे बघा आपला भात शिजलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. हा थांबा, आधी ठेवते, गरम आहे, चटकन बिटकन माझ्या हातात. हे भात आहे आपला चुलीवरचा, हे बघा.